श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ये विदेहाचे नगरी, मूर्ख मीची एक देहधारी, हृदयस्थ सांडुनी श्रीहरी, असंता नरी व्यभिचारू. या विदेह जनकाच्या नगरात मीच एक काय ती मूर्ख स्त्री आहे, कारण हृदयस्थ श्रीहरीला सोडून मी निंद्य पुरुषांशी व्यभिचार केला. असंत पुरुष नेणो किती, म्या भोगिले अहोराती, सुख न पवेची निश्चिती, रती भगवंती जव नाही. मी असे किती दुर्व्यसनी पुरुष रात्रंदिवस भोगले त्यांची गणतीच नाही. परंतु जोपर्यंत भगवंतावर माझी आसक्ती नव्हती तोवर मला निश्चित सुख मुळीच लाभले नाही. जो निकटवर्ती हृदयस्थू, पुरुषी पुरुषोत्तम अच्युतू, वीर्यच्युती वीण रमवितू, संतोषे देतू निजात्मना. जो अंतःकरणात सदा समीप राहणारा अच्युत, पुरुषातील पुरुषोत्तम, ऊर्ध्वरेता, तो मोठ्या संतोषानेच आत्मपद देतो. अच्युते जासी निज सुख दिधले, ते सुख चवेना काही केले, ऐशिया हृदयस्था विसरले, आणिक भुलले अकामदा. आणि अच्युताने एकदा आत्मसुख दिले की ते सुख केव्हाही नष्ट होत नाही. अशा हृदयस्थ परमात्म्याला मी विसरले आणि असमर्थ पुरुषांना भाळले. अकामद ते नाशवंत, त्यांसी संग केलिया दुःखची देत, कैसे माझे मूर्ख चित्त, त्यासी या सक्त पै होते. जे इच्छा तृप्त करीत नाही ते विनाशीच असते, त्याच्या समागमाने दुःखच होणार. पण माझे चित्त किती मूढ पहा, मी त्यावर आसक्त होऊन राहिले. त्या आसक्तीची झाली तडातोडी, लागली अच्युत सुखाची गोडी, ज्याचे सुख भोगिता चढोवढी, घडिया घडी वाढते.
पण आता त्या आसक्तीची ताटातूट झाली आणि जे सुख भोगीत असता उत्तरोत्तर अधिक अधिकच वाढत जाते, त्या अक्षय सुखाची मला गोडी लागली आहे. जो सोयरा माझा हृदयस्थू, सुखप्रीती प्रिय अच्युतू, तोची अंतरात्मा सर्वगतू, नाथ कांतू तो माझा. जो माझा हृदयस्थ सोयरा, माझा सुखदाता, मला प्रिय असलेला, मजवर प्रेम करणारा अच्युत, तोच सर्वव्यापी परमात्मा माझा प्रिय स्वामी आणि तोच माझा पती आहे. त्यासीच आपुले सवसाटी, विकत घेईन उठाउठी, परमानंदे देईन मिठी, गोठी चावटी सांडोनी. त्यालाच मी माझा स्वतःचा मोबदला देऊन सत्वर विकत घेईन आणि विलासाच्या गोष्टी टाकून त्याला मी परमानंदाने मिठी मारीन. रमा झाली पायांची दासी, मी भोगीन अनारिसी, सर्व काळ सर्व देशी, सर्व रूपेसी सर्वस्वे. रमा त्याच्या पायाची दासी झाली, पण मी निराळ्या प्रकाराने सर्वदा, सर्वत्र, सर्व रूपाने आणि सर्वस्वाने त्याच्याशी सुख भोगीन. सांडूनी हृदयस्था अच्युता ते, वरावे वरा निर्दैवांते, तव तो द्वैत भये भयचकिते, काळग्रस्ते सर्वदा. हृदयस्थ परमात्म्याला टाकून जर दैवहीन पुरुषांना वरावे तर ते द्वैताच्या भीतीने घाबरलेले आणि सर्वदा कालाने ग्रासलेले असतात. जे निज भये सर्वदा दुःखी, ते भार्येसी काय करीती सुखी, अवघी पडली काळमुखी, न दिसे ये लोकी सुखदाता. जे आपल्याच चिंतेत नेहमी निमग्न असतात ते आपल्या भार्येला सुखी कसे करणार? ते सर्व मृत्युमुखात पडलेले आहेत. त्यामुळे मला या लोकी सुख देणारा कोणी दिसत नाही. असो नराची ऐशी गती, वरू अमरान माझी अमरपती, वेळात ते 14 निमती, पदच्युती अमरेंद्रा. मानवांची ही स्थिती. देवातील इंद्राला स्वामी करावे तर ब्रह्मदेवाच्या आयुष्यात 14 इंद्र मरतात. याप्रमाणे इंद्रही अखेर पदापासून च्युत होतो.
एवं सुर नर लोक लोकी आत्ममरणे सदा दुःखी, ते केवी भार्येसी करीती सुखी, भजावे मूर्खी ते ठाई. तात्पर्य, देव आणि मानव दोघेही जर स्वतः मरणाच्या काळजीने सदा दुःखी असतात तर ते आपल्या अर्धांगीला सुखी कसे करणार? तेव्हा मूर्खांनीच त्यांच्या नादी लागावे. धन्य माझी भाग्यप्राप्ती, येची क्षणी येची राती, झाली विवेक वैराग्य प्राप्ती, रमापती तुष्टला. आज धन्य माझे भाग्य, या रात्री याच क्षणी मला विवेक आणि वैराग्य यांची प्राप्ती झाली आणि श्रीहरी संतुष्ट झाला. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.